आंदोलनाला सरकारने गांभीर्याने घ्यावे असे आवाहन मराठा आंदोलनाचे नेते मनोज जरांगे पाटील यांनी बीड येथून पत्रकार परिषदेच्या माध्यमातून आवाहन केले आहे. ते म्हणाले की मराठा समाजाच्या आंदोलनाला सरकारने गांभीर्याने घ्यावे, याकडे दुर्लक्ष करू नये, अन्यथा भयानक परिस्थिती निर्माण होईल. पुन्हा एकदा डाव टाकण्याचा प्रयत्न करू नये. एकदा आपण डाव टाकला मात्र आम्ही ऐकून घेतले, मात्र पुन्हा डाव टाकण्याचा प्रयत्न करू नये, अन्यथा भयानक परिस्थिती होईल असा इशारा जरांगे पाटील यांनी बीड येथून घेतलेल्या पत्रकार परिषदेतून आवाहन केले आहे.
हे बघा, मी गृहमंत्री फडणवीस साहेबाला पुन्हा आज बी सांगतो की साहेब, मराठा समाजाला नका टाळू. हो, त्याचं ऐकून तुम्ही मराठ्यावर अन्याय नका करू. तुम्ही नोटिसा दिल्यामुळं काय प्रॉब्लेम झालाय तुम्हाला सांगतो. आता सांगायचा नव्हता. लोक तुम्हाला नाही डायरेक्ट सांगत, लोक आम्हाला सांगतात. ते म्हणतात मी आध्यात नाही मध्यात नाही, मला नोटीस कसं काय आली? मग आता मला नोटीस आलीच ना, मग ट्रॅक्टर जप्तच करीन म्हणतात ना, आणि मग मला बी जायचं, आता चला मी बी येतो. कळत आहे का तुम्हाला मी काय बोलतोय? तुम्ही आणखीन तरी शहाणपणाची भूमिका घ्या, गांभीर्यानं घ्या आंदोलन, तोडगा काढायचा प्रयत्न करा. इथून मागं तुम्ही एक डाव टाकला होता, म्हणजे तुमच्या सरकारनं किंवा तुमच्या अधिकाऱ्यानं, त्यात काय झालंय तुम्हाला माहिती आहे. पुन्हा ती डाव टाकायचा प्रयत्न नका करू, भयानक परिस्थिती होईल.
अशा प्रकारे भयानक परिस्थिती होईल असा इशारा मनोज जरांगे पाटील यांनी पत्रकार परिषदेतून दिला आहे.